मी प्रदीप नामदेव भोईर, तलोजा पेंदर. मी दोन हजार सतरापासून इकडे येतो. दोन हजार सतरामध्ये वजन वाढलं होतं म्हणून आणि शुगरचा प्रॉब्लेम म्हणून इकडे आलो आणि तेव्हापासून मी इथे उपचार घेतो. ॲडमिट होतो दोन हजार सतरामध्ये, आठ दिवस होतो, तेव्हा मला खूप फरक पडला आणि मग तेव्हापासून कंटिन्युअसली आम्ही येतच येतच आहोत. माझं वजनही एक सात किलो वजनही घटलं आणि मला म्हणजे या या
शुगर किती होती?
हां, माझी शुगर शुगरची लेवल माझी पहिल्यापासून तशी ठीकच होती, पण आता इथे आल्यापासून थोडा फरक पडला. म्हणजे दोनशेच्या वर गेली होती, पण आता आहे एकशे साठपर्यंत आता आली आहे.
गोळ्या वगैरे किती कमी झाल्या?
हां, गोळ्या पण कमी झाल्या. ज्या गोळ्या माझ्या आठ आठ घ्यायच्या होत्या ते आता जवळजवळ चार गोळ्या मी आलो आहे. हां, आणि वजनसुद्धा माझं एक आठ किलोनी वजन कमी झालं आहे.
वजन किती होतं? किती होतं?
वजन माझं जवळजवळ आहे ना एकशे बावीस किलो वजन होतं, तर आता एक एकशे पंधरापर्यंत आलं आहे. आणि
पंचकर्माचा अनुभव सांगा. पंचकर्म.
पंचकर्म जे करतो ना, पंचकर्मामुळं पण बराच फरक पडला. पोट म्हणजे पोट वगैरे साफ होतं आणि म्हणजे बरंच काय बॉ बॉडीमध्ये पण थोडं हे वाटतं थोडं, त्यामुळे खूप फरक पडला आहे आणि फॉलोअप चालू आहे आमचं.
मिलन प्रदीप भोईर. मी पण दोन हजार सतरापासून येते, पण मी आठ दिवस ॲडमिट होते. मला पण शुगरचा आणि बी पीचा त्रास होता. नंतर मला थोडा, आता सगळं नॉर्मल आहे माझं.
वजन किती होतं?
वजन काय माझं एवढं नव्हतं, एवढंच होतं.
शुगर किती होती?
शुगर होती पण आता नाही आहे, म्हणजे आता काहीच नाही आहे, गोळ्या बंद झाल्या सगळं.
पण कमी आहे. पंचकर्मा केल्यावर कसं वाटतं?
हां, पंचकर्म केल्यावर तर व्यवस्थित एकदम असं शांत व्यवस्थित वाटतं, शरीर हलकं हलकं वगैरे वाटतं.